नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला केलवे आगर या ठिकाणी आपले मिठाची जी काही कंपनी जिथं मीठ तयार होय ते ठिकाणी आपले जादिल आहो आणि ते ठिकाणी मीठ तयार कसं होय आणि मीठ तिथून कुठे कुठे जाय ते सगळा या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू नांगायचा आहे आणि कंटिन्यू तुम्ही फक्त व्हिडिओ नांगला ना काय मला लास्टला एक लाईक करायचा आणि सबस्क्राईब करून चॅनलला ठेवायचं नाही, एक कमेंट करायची, जेणेकरून माझी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. आणि या व्हिडिओ तुम्हाला मीठ कसा तयार होय आणि मिठापासून सुरुवातीपासून ते लास्टपर्यंत मीठ कसा काय तयार होय आणि मिठाची थोडक्याशी तुम्हाला या माहिती या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू नांगा लागेल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत केलवा माहीम आगर या मिठागारचे जी काही कंपनी आहे, काय जिथं मीठ होय तयार, तिथं आपले आलो हो. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही नाव मीठ वगैरे आहे या ठिकाणी आणि त्या ठिकाणी पण मीठ तयार होत आहे. आणि त्या ठिकाणी जी काही माणसं मीठ वगैरे तयार जी काही झाली तयार ती मीठ वगैरे काढत आणि एका ठिकाणी जमा करत आहे. ते पण तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. पूर्ण सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत हळूहळू माहिती या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. मीठ कसा तयार होय, कसा ती मिठाची एका ठिकाणी किंवा मीठ सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कसं काय बनत ते थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या ठिकाणी जी काही माणसं आहेत मीठ वगैरे आणत आहेत ते आपण त्या ठिकाणी त्यांना बघूया. आता तुम्ही नांगत बॅकग्राऊंडला तुम्ही बरेच पूर्ण सफेद सफेद दिसत आहे आणि पूर्ण ते जे काही शेता हा जी काही कोंडी केलेली आहे ती पूर्ण मीठ तयार होतील आहे. आणि म्हणजे जे काही तयार जास्त झाले आहे ते ते ठिकाणी माणसं काढत आहेत आणि त्याच्यानंतर मग ते काढतील ते मीठ आणि त्याच्यानंतर मग परत सुरुवातीपाशी दुसऱ्या दिवशी काढत राहतील. नांगा मीठ कसा तयार होय, मीठ कसा बन. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघत असतील पाणी वगैरे आहे, खारं पाणी आहे आणि खारं पाण्यात मीठ कसं तयार करतात ते आपण पुढे ते साईडला आपण बघणार आहेत. या ठिकाणी पाणी वगैरे आहे, खारं पाणी, आणि या ठिकाणी मीठ तयार कसं करतात आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहेत. तर मित्रांनो, हे बघा, हे पाणीमध्ये मीठ तयार होतं.
काढ थोडा.
हे बघा, हे बघू शकता तुम्ही. आणि हे जर आपण थोडंसं जर मीठ असं काढलं ना, तरी पूर्ण खारं पाणी आहे हे. त्याच्यानंतर हे खारं पाण्यामध्ये ते सुकतं ना, का त्याच्यानंतर ते मीठ तयार होतं. त्याच्यानंतर मग हे मीठ जर तयार झाल्यावर काय, नंतर मग या ठिकाणी पूर्ण जे काय माणसे राहतात, या ठिकाणी गोळे वगैरे करून ना एका ठिकाणी ते ठिकाणी जमा करतात. त्या ठिकाणी जमा करत आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि जर चाखायला गेलं तर गोडसारखं वाटत आहे, पण खारट वाटत आहे. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहे की ये साईडनी पूर्ण जसं मीठ तयार होतं तसं या ठिकाणी आतापर्यंत आणतात. आणि ये बाजूनी पण जसं मीठ तयार होतं त्या ठिकाणी आता अर्धेपर्यंत आणतात आणि पूर्ण हे दोन्ही बाजूला एकाच ठिकाणी तसंपर्यंत होतं. तेच मीठ एकाच ठिकाणी त्या ठिकाणी जमा वगैरे केलेलं आहे. माणसं वगैरे काय वगैरे घेऊन ना माणसं एका ठिकाणी जमा करतात.
मित्रांनो, स्थानिक माणसाकडून अशी माहिती घेतली ते मिठाविषयी की जी कोंडी रहा ना, ती कोंडीत पहिलं समुद्राचं पाणी सोडजे आणि ती समुद्राचं पाणी ते कोंडीत सोडला ना, काय त्याच्यानंतर जी दुसरी कोंडी रह, ती दुसरी कोंडीत ते पाणी, ते समुद्राचे पाणी आणि रह ती त्याची सोडजे आणि त्याची जी काय मीठ रह, 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, म्हणजे जी काय काला मीठ रह, ती मग ते खारा पाणी ते मीठ टाकजे. आणि ते मीठ तयार होता होता कम से कम सुरुवातीपासून ते म्हणजे जर सुरुवातीलाच फक्त 1 महिना किंवा 1.5 महिना तर लागच. नंतर मग 1 महिना झाल्यावर नंतर मग जशी उष्णता वाढत सरकी जाय, जसा निंबर होते ना, तसा ते मीठ तयार होते. का नंतर मग जर लादीसारखी झाली, लादी झाली ना, का त्याच्यानंतर मग ती जसं उष्णता वाढत जाय तशी ती मग मीठ डबल डबल जाडा जाडासारखा होते. काय त्याच्यानंतर मग ती बाजूला मीठ काढत जाय ना. त्याच्यानंतर ती मग दोन दोन दिवसावर, जर आज एक दिवस जर मीठ आज काढलं संध्याकाळी, तर उद्याच्या दिवस गॅप ना परवाला परत मीठ काढतात. अशी स्थानिक माणसाकडून थोडक्यातशी माहिती घेतली आहे. आणि तुम्हाला तर मी अजून अगोदर तर दाखवला की ते ठिकाणी
7-8 वाजे परत मग 9 वाजता परत काय करायचं, 8 वाजे त्यांना काय.